नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod crimenews, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
कंपनीने दिली बोगस झेंडूची रोपे, शेतकऱ्यांची फसवणूक. हवेली दौंड पुरंदर तालुक्यातील बळीराजा मदतीच्या प्रतीक्षेत. हवेली दौंड व पुरंदर तालुक्यातील तब्बल 58 शेतकऱ्यांची झेंडू पिकाच्या रोपांमधून फसवणूक झाल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. विकास हायटेक नर्सरी, पिंपळवंडी, तालुका जुन्नर यांनी उत्पादित केलेली रोपे ग्रीन फिंगर सीडलिंग टेक्नॉलॉजी या वितरकाद्वारे शेतकऱ्यांना विकण्यात आली. मात्र ही रोपे निकृष्ट दर्जाची ठरल्याने शेतकऱ्यांना मोठे आर्थिक नुकसान सहन करावे लागले आहे. विजय गणपत जवळकर, राहणार आळंदी म्हातोबाची, तालुका हवेली यांच्यासह अनेक शेतकऱ्यांनी ऑरेंज प्राईम या वाणाची लागवड केली होती. शेतकऱ्यांनी शेणखत, ठिबक सिंचन, आधुनिक पद्धतींचा वापर करून लाखो रुपयांचा खर्च केला. अपेक्षेप्रमाणे पीक येईल या विश्वासाने मेहनत घेण्यात आली. मात्र झेंडूच्या फुलांची वाढ तुरळक राहिली. याबाबत शेतकऱ्यांनी वितरकाकडे तक्रार केली. कंपनीचे प्रतिनिधी पाटील यांनी शेतांची पाहणी केली. मात्र नुकसान भरपाईबाबत कंपनीने कोणताही ठोस निर्णय घेतला नाही. शेतकरी विजय जवळकर यांनी कृषी विभागाकडे तक्रार केल्यानंतर पंचनामे करण्यात आले. कृषी विभागाच्या तपासणीत 28.66% झाडांची वाढ कमी असून सर्वसाधारणपणे 29% नुकसान झाल्याचे निष्पन्न झाले. तरी देखील शासनाच्या निकषानुसार मदत मिळण्यासाठी 33 टक्क्यांपेक्षा अधिक नुकसान असणे आवश्यक असल्याने शेतकऱ्यांना अद्यापही मदत मिळालेली नाही. प्रतिनिधी अविष्कार फुले सोबत Thalak ghadamod.